नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहतोय PCMC news. अर्थातच मुळात या प्रभागामध्ये म्हणजे प्रभाग क्रमांक 26 मध्ये मी उभा आहे. pimpri निलख, विशालनगर, कसपटे वस्ती, वेणूनगर, रक्षक सोसायटी आणि बाकीचा सगळा परिसर. पण मुळातच या प्रभागातल्या समस्या काय आहेत आणि इथल्या समस्या दूर करण्यासाठी नेमकं विजन काय असावं यासाठी आपण इच्छुक उमेदवारांशी संवाद साधणार आहोत. या प्रभागामध्ये मागच्या वेळी चारीपैकी चार भाजपचे निवडून आले होते. आता आपण जी वेळ दिली आहे त्या वेळेनुसार या ठिकाणी जे इच्छुक उमेदवार उपस्थित आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. अर्थातच आपल्या सर्वांनाच माहिती आहे की मुळात आता या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात, हे असं पक्षांतर सुरू आहे. त्यामुळे निश्चितपणे आपल्याला मुलाखतींसाठी वेळ द्यायला कुणाकडे किती वेळ आहे हे तर मी सांगू शकत नाही. पण या प्रभागातल्या समस्या सोडवण्यासाठी येणाऱ्या आगामी काळामध्ये नेमकं काय विजन असायला हवं हे जाणून घेणं आमचं कर्तव्य आहे. त्यासाठी आम्ही आत्ता प्रभाग क्रमांक 26 मध्ये आलेलो आहोत. आज दिवसभरात प्रभाग क्रमांक 24, 25 हे दोन प्रभाग पूर्ण केल्यानंतर आजचा हा शेवटचा प्रभाग आहे. मुळात या तिन्ही प्रभागांचा लेखाजोखा तुम्हाला रात्री 8 वाजता आवाज pimpri चिंचवडचा या लाईव्ह कार्यक्रमामध्ये पाहायला तर मिळेलच. शिवाय या तिन्ही प्रभागांच्या ज्या लिंक्स आहेत युट्यूब आणि फेसबुकच्या, त्या तुम्हाला PCMC न्यूजवर पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूयात. नेमकं या प्रभागामध्ये कोण इच्छुक आहे, pimpri चिंचवडकर उत्सुक कोण आहे इच्छुक? नमस्कार, PCMC news मध्ये आपलं स्वागत. प्रभाग क्रमांक 26 मधून आपण उभे आहात. आपण कोणत्या पक्षाकडनं निवडणूक लढवू इच्छिता आणि आपलं नाव काय?
नमस्कार, मी रविराज काळे, आम आदमी पार्टीतर्फे मी प्रभाग 26 सर्वसाधारण गट याच्यातून मी निवडणूक लढवत आहे.
बर रविराजजी, मुळात या प्रभागामध्ये अशा कोणत्या समस्या आहेत की ज्या समस्या सोडवण्यासाठी आता तुम्हाला मैदानात उतरावं लागतं?
प्रभाग 26 मध्ये सर्वात मोठी समस्या जर कुठली असेल तर ती पाण्याची मोठी समस्या आहे. धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती आमच्या pimpri निलख कसपटे वस्ती आणि विशालनगरमधील नागरिकांवरती आहे. 2007 साली pimpri निलखमध्ये पाण्याची टाकी बांधण्यात आली. त्यावेळीची असणारी लोकसंख्या आणि आत्ताची असणारी लोकसंख्या याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. दुसरी पाण्याची टाकी असायला हवी होती. याच प्रभागामधून काँग्रेसने प्रतिनिधित्व केलं, राष्ट्रवादीने प्रतिनिधित्व केलं, भाजपने देखील प्रतिनिधित्व केलं, पण आणि 3 वर्षाचा प्रशासकीय कार्यकाळ देखील होता. त्यांनी दुसऱ्या टाकीचं pimpri निलखसाठी पाण्याचं नियोजन करायला हवं होतं, परंतु ते त्याच्यामध्ये सपशेल अपयशी ठरलेले आहेत.
आमचा आम आदमी पार्टी म्हणून सर्वसामान्यांना एक सर्वसामान्य रस्त्यावरचा माणूसच रस्त्यावरच्या माणसाचे प्रॉब्लेम समजू शकतो. त्याच्यामुळे आम्ही सर्वसामान्य नागरिक, आमच्या काही गरजा खूप मोठ्या नाही आहेत. आम्हाला 2 वेळचं पाणी या शहरात असावं, स्वच्छ हवा असावी, प्रदूषणमुक्त आमचा प्रभाग 26 असावा आणि ट्रॅफिक मुक्त प्रभाग 26 असावा. आणि कचऱ्याच्या विळखेत सध्या जो अडकलेला आमचा प्रभाग 26 आहे याच्यातून आमची सुटका, नागरिक सर्वसामान्यांची सुटका करण्यासाठी आम्ही झाडू, केजरीवाल साहेबांचा झाडू हातामध्ये घेऊन महापालिकेतला भ्रष्टाचार आणि प्रभागामधला कचरा साफ करण्यासाठी आम्ही या निवडणुकीच्या रिंगणात उतरतोय.
रविराजजी, मुळात जो म्हणजे दिल्ली पॅटर्न एकेकाळचा तुमचा गाजला होता किंवा मग पंजाब असो, हरियाणा असो, तर तो पॅटर्न आता इथं राबवला जाणार आहे का, जेणेकरून इथल्या गोरगरिबांना सगळ्या आरोग्यविषयक शैक्षणिक सुविधा प्राप्त होतील?
100% दिल्ली आणि पंजाब मॉडेल आम्ही या pimpri चिंचवड शहरामध्ये राबवतोय. फक्त एकच गोष्ट आम्ही या शहरात ती करू शकत नाही, ती म्हणजे विजेची. वीज ही राज्याच्या अधिकारात असल्यामुळे आम्ही वीज pimpri चिंचवड शहरामधील नागरिकांना मोफत देऊ शकत नाही. परंतु ज्या गोष्टी आम्ही दिल्लीमध्ये मोफत दिल्या त्याच गोष्टी शाळा असतील, आरोग्य म्हणजे आरोग्य केंद्र असतील आणि महिलांना मोफत बस असेल, घरांचा टॅक्स अर्धा असेल आणि प्रत्येक महिलेला म्हणजे आम्ही वीज जर देऊ शकत नाही तर महिलांना आम्ही गॅस मोफत प्रतिवर्ष 3 गॅस मोफत देण्याचे आश्वासन या pimpri चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीत आम्ही ते देतोय. आणि त्याच गोष्टी दिल्लीत ज्या करतोय त्याच आम्ही pimpri चिंचवडमध्ये करण्याचा आमचा दावा आहे.
बर, आता इथल्या ज्या तुम्ही समस्या तर मगाशी तुम्ही बोललाच आहात, पण आता जर एक विजन मला तुम्हाला विचारायचं असेल की आता तुम्ही अनेक जण आता आपली तर पहिली यादी पण आपली जाहीर केलेली आहे, अधिकृत म्हणून तुम्ही उमेदवार देखील आहात रविराजजी. मला असा एक प्रश्न विचारायचा आहे की जेव्हा तुमच्यापैकी महानगरपालिकेमध्ये आपचे सदस्य म्हणून निवडून येतील आणि मग महानगरपालिकेच्या या माध्यमातून किंवा तुम्हाला जे काही पॉवर मिळेल की बाबा एक कॉर्पोरेटर म्हणून, मग अशा वेळी इथल्या समस्या दूर करण्यासाठी असे कोणतं विजन असेल जे विजन तुम्ही वापराल आणि पुढच्या 5 वर्षांमध्ये या प्रभागाचा कायापालट होईल?
आमचे आम आदमी पार्टीचे सदस्य जर निवडून येत आहेत तर त्याच्यामध्ये आम्ही महिलांना मोफत बसेस करू, दररोज पाणी पुरवठा आणि जादा दराने तो पाणी पुरवठा करू. आमच्या प्रभाग 26 मध्ये विविध डीपीच्या माध्यमातून किंवा विविध आरक्षण पडलेले आहेत, पण ते आरक्षण डेव्हलप झालेले नाही. तर ते पहिल्यांदा प्रभाग 26ला आमचं प्रायोरिटी असेल की क्रीडांगण. आमच्या pimpri निलख विशालनगर कसपटे वस्तीमधील मुलांना क्रीडांगण नाही, आमच्या प्रभागामध्ये स्विमिंग पूल देखील नाही. गार्डन्स खूप आहेत पण क्रीडांगण नाही. तर क्रीडांगण आम्ही ते पहिल्यांदा त्याला प्राधान्य देऊ प्रभाग 26 जर म्हणाल तर. आणि दुसरं जी भाजी मंडई आहे, ज्या भाजी मंडईमुळं आता सध्याच्या परिस्थितीला फुटपाथवरती भाजी मंडई लावली जाते आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक हे वाढत जातं. बसस्टॉपवरती काही ठिकाणी भाजी मंडई लावली जाते. तर भाजी मंडई सध्या प्रभाग 26 मध्ये करण्याचा तो आमचा मानस आहे. क्रीडांगण आहे आणि मोहल्ला क्लिनिकच्या धर्तीवरती प्रत्येक गावामध्ये एक मोहल्ला क्लिनिक असेल की मला उपचार घ्यायला मला 5 किलोमीटरवरती कुठं आता पिंपळनेरच्या आमच्या नागरिकाला जायचं म्हटलं एक तर जिल्हा औंध जिल्हा रुग्णालयामध्ये जावं लागतं किंवा थेरगावच्या रुग्णालयामध्ये जावं लागतं.
बरोबर बरोबर.
तर आम्हाला एवढ्या लांब न जायला लागू आमच्या प्रत्येक म्हणजे पिंपळनेरमध्ये एक आमचं मोहल्ला क्लिनिक असेल, विशालनगरला एक असेल, कसपटे वस्तीला एक असेल, वाकडला एक असेल, हे आम्हाला या प्रभाग 26 मध्ये जिंकून आल्यानंतर आम्हाला हे प्रायोरिटीवरती करायचे. आणि CBSE बोर्डच्या धर्तीवरती आता सध्या जर आपण पाहिलं या pimpri चिंचवड शहरामध्ये आकांक्षा फाउंडेशन जे CSRच्या माध्यमातून शाळा चालवण्यासाठी 5 शाळा त्यांनी घेतल्या, 30 वर्षाचा करार त्यांनी केला आणि पुढच्या 1 वर्षामध्ये तो करार रद्द केला. त्याच्यामध्ये एक शाळा ऍड करून परत ठेकेदारी पद्धतीने 40 कोटी प्रतिवर्ष महापालिका त्यांना देणार आणि आकांक्षा फाउंडेशन ते शाळा चालवणार. तर आम्ही तो पहिला जो काही तो करार केलेला आहे तो करार पहिला आम्ही तो रद्द करू. आणि महापालिका जर शाळा चालवायला अपक्ष म्हणजे काय हे असतील, सक्षम नसेल तर याच्यासारखी दुर्दैवाची गोष्ट कुठलीच नसेल.
सक्षम नसेल. बरोबर. रविराजजी, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. खूप चांगल्या पद्धतीने आपण महानगरपालिकेमध्ये निवडून आल्यानंतर काम कराल आणि प्रभागासाठी जी काही आश्वासनं दिलेली आहेत ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न कराल. खूप खूप धन्यवाद. यानंतर आपण आणखी काही इच्छुकांशी संवाद साधणार आहोत आणि या ठिकाणी ऐकणार आहोत की नेमकं त्यांचं विजन काय आहे किंवा काय समस्या आहे. भाऊ, आपलं नाव काय, आपण कोणत्या पक्षाकडे इच्छुक आहात?
मी सुरेश गायकवाड.
मुळात इथल्या समस्या काय, म्हणजे काय समस्यांवर काय सांगते?
वास्तविक आता तुम्हाला थोडीशी माझी ओळख करून देतो. 2002ला वाकड pimpri प्रभागातून विशेष माझी पत्नी निवडून आलेली होती, अपक्ष निवडून आलेली होती, त्याच्या अरुणा गायकवाड.
नाव काय त्यांचं?
तर प्रभागाच्या समस्या काय आहेत, गेल्या 20-25 वर्षापासून आम्ही जवळून पाहतोय आणि त्या समस्या सोडवण्याच्या दृष्टीनं जे कुणी नगरसेवक पुढे निवडून आले, काँग्रेसचं आलं 2007ला, 12ला राष्ट्रवादीचा आला, काँग्रेसचा बी एक होता, 17ला भाजपचे आले, परंतु यांनी खऱ्या अर्थाने प्रभागाचा अभ्यास करून त्या समस्या सोडवण्यासाठी जो प्रयत्न करायला पाहिजे होता तो केलेला नाही. त्यामुळं 20-25 वर्षानंतर सुद्धा आज नागरिकांना, त्या प्रभाग क्रमांक 24 मधल्या नागरिकांना त्या समस्येला सामोरं जावं लागतंय. त्या संदर्भात रविराज यांनी पाण्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल किंवा शिक्षणाचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न या ठिकाणी तुमच्यासमोर मांडलेले. मी फक्त एवढंच या निमित्ताने सांगतो की नागरिकांनी आता जागरूक झालं पाहिजे. खऱ्या अर्थानं आपला प्रतिनिधी जो आपल्या समस्येला वाचा फोडेल, आपल्या समस्या घेऊन त्या सभागृहात लढेल किंवा त्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करेल, असेच नगर सदस्य या ठिकाणी निवडून गेले पाहिजेत. प्रभागामध्ये आपण पाहताय, प्रभाग एवढा आता विस्तीर्ण प्रभाग झालेला आहे की आज या ठिकाणी पाण्याचा एवढा भयंकर बिकट प्रश्न उभा राहिलेला आहे की या ठिकाणी राष्ट्रवादीची सत्ता असताना बंदिस्त पाईपलाईनचा जो प्रश्न पवना धरणापासून करण्याचा त्यांचा हे होता, 300 कोटी त्याच्यावर ठेकेदाराला पे सुद्धा केले, खर्च सुद्धा टाकले, 800-900 कोटीचा तो प्रकल्प. आज तो प्रकल्प न राबवल्यामुळे त्यामध्ये राष्ट्रवादीचं सरकार आलं, भाजपचं आलं, सर्वांचं आलं, पण जनतेच्या समस्या आहेत ते कायम आहे तशाच राहिलेल्या आहेत. प्राधान्यक्रमाने तो प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी त्याला प्राधान्य दिलं जाईल. कारण या ठिकाणी सदस्यांमध्ये असणारी अनुसुकता, त्याचप्रमाणे प्रशासनामधल्या असणारी अनुसुकता, लोकांच्या समस्यासाठी या ठिकाणी ना प्रशासन राबवत आहे, प्रयत्न करत आहे, ना सदस्य प्रयत्न करतायत. त्यामुळं दिवसेंदिवस समस्या या बिकट होत चाललेल्या आहेत आणि ते सोडवण्यासाठी प्राधान्यक्रमाने आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतो.
धन्यवाद. एकंदरीत मुळातच आता काळेसाहेब असतील किंवा गायकवाडजी असतील, यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, दिवसेंदिवस समस्या वाढतच चालल्यात, समस्या काही कमी होत नाहीयेत. त्याच्यावरचं सोल्युशन काय, त्याच्यावरचं विजन काय आहे, हे राबवणं अत्यंत गरजेचं आहे. खरं तर या ठिकाणी या दोघांनी मांडलेल्या आत्ताच्या भूमिका पाहता इच्छुक उमेदवारांचं विजन उत्तम आहे. त्यांना जर संधी मिळाली तर निश्चितपणे या प्रभागाच्या माध्यमातून आम्ही त्याचा कायापालट करू, असं त्यांनी या ठिकाणी स्पष्टपणे आश्वासन दिलंय, आपली भूमिका स्पष्ट केली. अर्थात येणाऱ्या काळात pimpri चिंचवडकर जनता ठरवणार आहे की महापालिकेत कोण जाणार आहे, पण या दोघांनी मांडलेली जी विजनची भूमिका आहे किंवा त्यांचं जे या सगळ्या प्रभागावरचा जो एक अभ्यास करून त्यांच्यापर्यंत आतापर्यंत त्यांनी जी जी भूमिका आपल्यापर्यंत पोहोचवली आहे, याच्यातनं हे क्लिअर होतं की दोघांकडे कळकळ आहे, तळमळ आहे, फक्त गरज आहे ती महापालिकेत जाण्याची आणि महापालिकेच्या माध्यमातून या प्रभागाचा विकास साधण्याची. पाहत रहा PCMC news. कोणकोणत्या प्रभागात कोण आहे इच्छुक जाणून घ्यायला येतोय आम्ही pimpri चिंचवडकर देखील उत्सुक. थेट तुमच्या प्रभागात येतोय आम्ही बोलायला, कोण आहे इच्छुक यंदा नगरसेवक बनायला. परत कुणी म्हणू नका भेटला नाहीत आम्हाला, तारीख वेळ ठिकाण आम्ही लवकरच कळवू तुम्हाला. चला लागा तयारीला, येतोय संवाद साधायला, PCMC news channel येतय तुमच्या भेटीला. इच्छुक उमेदवारांसाठी PCMC news चॅनलचा विशेष कार्यक्रम pimpri चिंचवडकर उत्सुक, कोण आहे इच्छुक.